तर चला आता वाजले दुपारचे तीन आणि आम्ही निघतोय. हळदी कुंकूचं वाण आणायचं आहे मला त्याच्यासाठी. बापरे, भाऊ तर लगेच भांग सवारतो बाई. <laughs> चैन दाखवतोय बा, कशी चैन दाखवतोय तो. चला आता आम्ही निघतोय हळदी कुंकूचं वाण आणायचं आहे ना. तर सगळ्या ज्या दोन तीन माझ्या मैत्रिणी आहेत ना आमच्या कॉलनीमधल्या, तर त्यांनी पण सांगितलं आमचं आमच्यासाठी पण घेऊन ये म्हणे तूच काहीतरी. तर चला मग बघू. आणि माझ्यासोबत येते नंदिनी. का ग नंदिनी, हाय करून दे इकडे सगळ्यांना.
हाय.
<laughs> आता हिचा चेहरा ना सस्पेन्स आहे, नंतर दाखवते तुम्हाला कोणती नंदिनी बुवा असं. त्याच्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहत राहा. चला मग. मी त्यांना काय करते, एक फोटो किंवा काय टाकून बघते. सहा जणींचं घ्यायचंय मला.
हा का?
हां,
एकाची पोळी आहे, पंचवीस वीस पर्यंत लागेल बघ.
ही मागच्या वर्षी दिली होती ना ही.
हा का?
हां, मागच्या वर्षी मी अशीच दिली होती.
हे दिवे घेऊन द्या ना मग, दिवे परवडतात ना.
दिवे मग सगळ्यांचे कसं काय दिवेच घ्यायचे मग?
नाही मग एकाचे दिवे घेऊन घ्या, एकाची वाटी घेऊन द्या, एकाचं ही डिश घेऊन घ्या, असं करा ना मग.
सहा हां तेच करायचंय. मग
का
एकदा घेऊन बघ. तर मला सांगा ते अशा साईजमध्ये थोडंसं पितांबरीचं दाखवतो. पितांबरी म्हणते पितळीचं नाही, एवढंच आहे पंधरापर्यंत
नाही हो. ताटल्या चालतील का?
बघू तुम्ही कसे
तीन
पंधरापर्यंत
नाही, अठराशे पन्नास. पंधरा पीसमध्ये त्याचं वजन मोजून घेऊ आपण किती होतं, अंदाज काढून घेऊ. बसलं तर घ्यायचं बजेटमध्ये.
बघा बरं, काढा बरं अंदाज, कारण हां काढून बघा बरं, कारण मग सगळेजण ताटला देतील, सगळ्यांकडे सेट बनून जातील बुवा असं.
पंधरा पीसचं वजन तुम्हाला सांगून देते मी किती होतं. दोन तीन चार.
तर काय ना, आता इकडं आलेली मी ह्या शॉपवर भांड्यांच्या आणि आमच्या सगळ्या ज्या म्हणजे आमच्या गल्लीच्या ज्या सगळ्या मैत्रिणी आहेत ना, त्यांनी असं ठरवलं होतं की आपण सगळेजण मिळून सारखी वस्तू घेऊ एकतर, नाहीतर मग कोणती तरी एकच वस्तू अशी घेऊ म्हणे की जेणेकरून प्रत्येकाला ती एक एक येईल. मग सगळ्यांनी साधारण दोनशे वगैरेपर्यंतचा बजेट सांगितलेला आहे आणि त्या ब बजेटमध्ये साधारण पंधरा ते सोळा वस्तू बसतील असं मला काहीतरी पाहायचं होतं. तर मग तेच मी आता इकडं शोधत होती. मग आता मी वजनवरून ह्या ताटल्या पण पाहत होती की किती बसतात बुवा एका किलोमध्ये किंवा कितीपर्यंत येत आहेत, पण त्या महाग जात होत्या, त्या तीनशे साडेतीनशेपर्यंत ताटल्या जात होत्या.
आणि हा दिवा पण मला खूप आवडला, पण छोटूसा आहे, मस्त क्यूट, आणि बेचाळीस रुपयाचा हा दिवा आहे. पण मग सगळे जर समजा पंधरा दिवे घ्यायला गेले तर दोनशेच्या वर जाणार होतं. आणि हा एकटीचा माझा निर्णय नव्हता, तर सगळ्या मैत्रिणींचा निर्णय होता. त्याच्यामुळे मग मला दोनशेपर्यंत ज्या वस्तू बसतील, दोनशे ते अडीचशेपर्यंत त्याच अशा पाहायच्या होत्या. तर इकडं आली, मला असं वाटलं चिनी मातीच्या इकडं मला काहीतरी मिळेल म्हटलं, जसं की आता माझी मैत्रीण आहे ना कामिनी, तिच्याकडे चिनीचा मस्त छान असा दिवा तिने दिलेला आहे. तर तो तसं काही इथं भेटलं नाही मला, तर बघू म्हटलं पुढे. त्याच्यानंतर मग आता पुन्हा या शॉपवर आली इकडं.
हम्म.
हे पण छान आहे
हे छान आहे. हा.
है ना, दहाला
दहा लीटर पण आहे. दहा दहावाले डायची बोलले ना कोणी एअरटाईट झाकण पण एअरटाईट आहे.
आणि हा पण आहे दहाला. हे पण आहे, म्हणजे असं ज्वेलरी वगैरे ठेवायला आपलं
हळदी कुंकू.
ते दहा
राहतं ना, कानातले नाकातलं असं काही ठेवायला है ना, छान आहे ना.
हो, छान.
हा एक घेऊन टाकू आयटम,
हो.
हा एक घेऊ.
प्लास्टिक मोठा पण
हा कितीचा आणि हा
तो पण दहा रुपये लावून दिला ना तो फोरला
प्लास्टिकचे नाही बोलले रे होते, प्लास्टिकचं युनिक काही असेल तर दाखवा.
फायबरच बरं.
आता हे कसं थोडंसं वेगळं आहे म्हणून ठीक आहे.
गिट गिटार वगैरे येईल दहा हजार रुपये, दहा दहावाले ते पण.
<laughs>
तसं मला सगळ्याजणी म्हटलं होतं की प्लास्टिकचं नको बघू असं, पण दहा ते पंधरा रुपयापर्यंत स्टीलची अशी वस्तू काही एवढी कुठली येत नव्हती चांगल्यातली. तर मग मला असं वाटलं बघू म्हटलं इकडं काही असं छान असं युनिक काही मिळेल तर. चिनीचे कप वगैरे पण मी बघितले, पण हे मोठे मोठे कप तीस ते चाळीस रुपयापर्यंत एकच असे होते.
वीसला,
वीस रुपयाला आहे. जास्त घेणार तर पंधरा रुपये,
पंधराला लावू शकतो, दहाला लावून टाका ना,
पंधरा फायनल नाही, दहा हिशोबाने नाही, पंधरा फायनल.
बाराला, बाराला लावून टाका.
हे किती लागणार मग?
सहा का किती घ्यायचे?
हे घेऊ आपण, सहा घेऊ ना मग. ते पण.
तर ते काचेची वाटी पण मला आवडली. तो म्हणत होता की वीसला, पण मग मी तुम्हाला पंधराला लावून टाकेल, मी त्यांना बाराला म्हणत होती. आणि बाकीच्या पण वस्तू जसं की काचेचे ग्लासेस वगैरे असे खूप छान छान असे होते म्हणजे.
मस्त आहे कलर, रांगोळीचे कलर ठेवायला छान आहे.
हम्म. हो, छान आहे.
प्लेट पण आहे, पावभाजी प्लेट पण आहे, दहा हजार रुपयाला एक.
नको ते प्लास्टिक मध्ये कोण जेवणार आहे.
<laughs>
हां, दहा हजार.
ही ही नेल पेंट दहाची आहे.
नेल पेन सिंदूर.
सिंदूर आहे नाही ते.
हे सिंदूर आहे का? नेल पेंट पण सगळ्या दहा दहाच्या आहेत. हे क्लचर, इकडे हे साडी पिन वगैरे.
त्याच्या खाली पण त्याच्या.
हे दहा दहाचे आहेत का?
हे क्रंची दहा दहाचे असतील.
तसं जर घ्यायला गेलं ना तर भरपूर होत्या वस्तू कमी रेंजमधल्या, का सगळ्यांना हव्या होत्या तशा. पण मग मी एकटी आलेली मार्केटमध्ये आणि मी त्यांना इकडून फोटो टाकत होती व्हॉट्सअपला आणि तिकडून मग ते सगळेजणी मला सांगत होते की हे नको दुसरं बघ वगैरे असं. मग त्याच्यामुळे मग कन्फ्युजन होत होतं थोडंसं, काय घेऊ काय नाही. मग मी त्यांना म्हटलं तुम्ही हे सगळे फोटोज बघा, तुम्ही विचार करा काय ते, आणि तोपर्यंत मी दुसऱ्या शॉपवर जाते म्हटलं.
ते भांडे घासायसाठी म्हणे. तर आता इकडं पाहिल्या आहेत बाकीच्या वस्तू, बघतो आता फोटो टाकलेले आहेत बाकीच्या सगळ्या मैत्रिणींना, कोणत्या चूज करता किंवा काय असं म्हणून इकडे आलो होतो पा. आणि ह्या वस्तू शीतलताई कॉल कॉल येतोय. चेअर्स नंदिनी, चेअर्स. <laughs> आता हाय. चला आता इकडे ना वेळ होता आम्हाला थोडासा, एक उसाचा रस घेतला आम्ही आणि आता पितोय, एन्जॉय करतोय.
एन्जॉय करतोय.
चेअर्स. या तुम्ही पण उसाचा रस घेण्यासाठी. चला.
रस घेतला आणि थोडा वेळ तिथं बसलो. त्यांना म्हटलं तुम्ही सांगा तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, कुठली वस्तू आणू ते असं. आणि त्याच्यानंतर पुन्हा इकडं आली या भांड्यांच्या शॉपवर. तर इकडे आहे ना भरपूर सारे ऑप्शन होते, पण मग असं होतं की किमती जास्त होत्या, बजेट जास्त होता आणि बाकी जणांचं म्हणजे कसं मग ते एकमत होत नव्हतं सगळ्यांचं आमचं. मी भरपूर सारे ऑप्शन टाकले त्यांना फोटोजला वगैरे मैत्रिणींना. आणि मला कसं वाटत होतं की कुठली तरी एकच वस्तू घेऊ जी छान असेल, म्हणजे भलेही ती दोनशे वगैरेपर्यंत असेल, एक एक वस्तू प्रत्येकाला येईल. आणि कारण कसं आहे ना, आम्ही सामूहिक करणार आहेत ना, एकाच ठिकाणी एकाच दिवशी आम्ही हळदी कुंकू करणार आहेत सगळ्याजणी, तर मग प्रत्येकाला एक एकच वस्तू येतील, पण मग त्या सगळ्या मिळून असतील म्हटलं, असं मला वाटत होतं. म्हणून मग मी ह्या छान छान युनिक अशा वस्तू पण बघत होती. आणि मला आहे ना म्हणजे खूप आवडल्या बरं का, बऱ्याचशा अशा वस्तू इतके त्या घेण्यासारख्या आहेत बुवा. आणि आपल्या देवघरासाठी वगैरे अशा म्हणून मग हे पण मला परडी खूप आवडली होती फुलांची. पण आईकडे जी परडी ना अशी, तर तिला आहे ना वरतून अशी दांडी म्हणजे धरण्यासाठी, पण याला ना तशी दांडी नाही, म्हणून मग मी त्यांना म्हटलं की मला असं वरतून पकडण्यासाठी राहते ना तशी पाहिजे म्हटलं. आणि हे पण होते, वेगवेगळ्या किमती होत्या, तीन होते ते, एक अडीचशे, साडेतीनशे, एक साडेपाचशे अशा वेगवेगळ्या किमती होत्या मस्त. त्याच्यानंतर ही छोटीशी समई पण मला खूप जास्त आवडली होती, पण किती क्यूट आहे मस्त. म्हटलं देवाच्या दोन्ही साईडला अशी पण माझी देवपूजा छोटीशीच आहे, तर दोघं साईडला देवाजवळ अशी लावली तर किती सुंदर वाटेल ना देवपूजा. तर बघेल मी एकदा आहे ना, मला करायचीच आहे देवासाठीची शॉपिंग. मला एक छोटंसं माझं पहिले तर देवघराची मला जागा व्यवस्थित हे करायची, देवघर नीट हे करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग बघू आता काय देवासाठी शॉपिंग करता येईल. हे पण पा किती मस्त होतं ना पात्र, तर याच्यात पण आपण मस्त डेकोरेशनसाठी वगैरे वापरू शकतो. हे असं पण एक घेऊ शकलो असतो आम्ही सगळेजणी आणि प्रत्येकाकडे हे एक एक राहिलं असतं आणि प्रत्येका जणांनी दोनशे दोनशे किंवा तीनशे काय जे त्याची किंमत आहे ना तशी दिली असती. पण मग कसं आहे ना, सगळ्यांचं एकमत होत नव्हतं. तर मग आता <laughs> शेवटी मी फक्त माझ्या स्वतःसाठी पाहत होती काय वस्तू घ्यायच्या त्या. नेक्स्ट टाईम जेव्हा मी येईल ना तर त्यावेळेला मग मला घेता येईल म्हटलं माझ्या देवपूजेसाठी वगैरे असं म्हणून. शेवटी मग काही ठरलंच नाही कुठली वस्तू आणायचं आहे ते आणि मग मी तशीच घरी रिटर्न आली. म्हणजे ते म्हणतात ना की खाया पिया कुछ नाही और गिलास तोडा बारा आणे असं काहीतरी <laughs> तशी गोष्ट झाली. कारण फक्त फिरून आली आणि काय वस्तू अजून शेवटी ठरलंच नाही. तर बघू आता नेक्स्ट टाईम उद्या वगैरे कधीतरी, कारण उद्या तर माझं जमणार नाही, पार्लरमध्ये क्लायंट आहेत. आता मग त्यांनाच सांगायला लागेल सगळ्यांना की तुम्ही बघा तुमच्या चॉईसचं काहीतरी आणा असं. आणि या समयमध्ये ना माझा खूप जास्त जीव अटकत होता. बघेल मी घेईलच, दोघं साईडला आहे ना देवाजवळ ठेवायला खूप छान वाटेल ती समय.
तर आता वाजलेत संध्याकाळचे साडेसहा आणि इकडं पहा मस्त धिरडे बनवले आज. आम्ही ना विचारू आपण, मम्मी चांगले झाले का?
एक नंबर, एक नंबर. एकच
तिघं पीठ मिक्स केले ते मुगाच्या डाळीचं, गव्हाचं आणि बेसनचं पीठ आणि हिरवी मिरची, लसूण असं टाकून दिलंय.
पाहतात ना दोघे जणी.
का रे बेटा, तू काय करते?
नेल पेंट
आईला नेल पेंट लावते.
आईला नवरी बनवून राहिली ती आता.
<laughs>
सुवासनी बनवते.
मग कारण काय होतं माऊ, जर असं नखाला लावलं ना तर त्यात मी भारी आलंय ग, जरा बी तिखट नाही.
हे पा इकडं.
तुला गरम गरम तू तोंडात टाकून घेतलं म्हणून तुला तसं वाटतं.
ते नाही, मिरची आली मला.
हम्म.
काय काय कशी होते.
तर आज मस्त हलकं फुलकं रात्रीचं जेवण होतं आणि इकडं सगळेजण बसले होते जेवायला आणि महिना अखेर असल्यामुळे हे खूप उशिरा येतील, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी सात साडेसातपर्यंत जेवण आटपून घेतलं होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.